ओदिशामध्ये आज भाजपा आणि काँग्रेस अध्यक्षांच्या प्रचारसभा होणार आहेत. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आज भुवनेश्वरमध्ये रोड शो करणार आहेत. त्यानंतर बारागड आणि सुंदरगड इथं त्यांच्या दोन प्रचारसभा होतील. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आज ओदिशामध्ये वार्ताहर परिषद घेणार आहेत. त्यानंतर कंधमालमध्ये फुलबनी इथं खरगे यांची प्रचारसभा होणार आहे. भाजपाचे स्टार प्रचारक केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज बिहारमध्ये प्रचार करणार आहेत. बिहारमध्ये सीतामढी आणि मधुबनी इथं त्यांच्या प्रचारसभा होतील. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशात कौशांबी आणि फतेहपूर इथं प्रचारसभा घेणार आहेत. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादवही आज मध्य प्रदेशात हजारीबाग आणि कोडरमा इथं भाजपाच्या उमेदवारांसाठी प्रचारसभा घेतील. समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव उत्तर प्रदेशात कौशांबी आणि फतेहपूर इथं सभा घेतील. बहुजन समाज पक्षाच्या सर्वेसर्वा मायावती यांची उत्तर प्रदेशात फतेहपूरच्या खागास्थित नवीन मंडी इथं प्रचारसभा होणार आहे. तर तुरुंगवासातून जामिनावर बाहेर आल्यानंतर आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल आज पंजाबमधल्या प्रचारात सहभागी होणार आहेत. त्यांचा अमृतसर इथं रोड शो होणार आहे.